कधी कधी आयुष्यात अशा घटना घडत जातात की आपण अगदी एकटे आहोत, आपल्यासोबत कुणी नाही, आपल्याला कुणाचा आधार नाही असं वाटायला लागतं. एकाकीपणाच्या भावनेनी मन वेडंपिसं होऊन जातं. आपण ज्याच्यावर पूर्ण अवलंबून होतो अशी व्यक्ती आजूबाजूला दिसेनाशी होते आणि मग आता कसं होणार आपलं, कसं आपलं आयुष्य जाणार ह्या विचारांनी डोक्यात काहूर माजतं. तुम्ही सुद्धा अशी वेडीपिशी झालेली अनेक माणसं आजूबाजूला पाहिली असतील. त्यांना पाहून आपलं मनसुद्धा हेलावून जातं. पण आता मला खरंच असं वाटायला लागलंय की इतकं कुणावर अवलंबूनच राहू नये की त्या व्यक्तीशिवाय आयुष्य आयुष्यच राहणार नाही. ती नसताना आपल्या आयुष्याचं काय करावं हा प्रश्न पडावा एवढं आपलं आयुष्य कुणाच्या हातीच देऊ नये. आणि जर अवलंबूनच राहायचंय ना तर एवढा विश्वास आणि एवढं सगळंच सोपवा ना त्याच्यावर, मग दुसऱ्या कुणाच्या सोबतीची आधाराची गरजच लागणार नाही.